मित्रांनो, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, एक मैदान होतं आहे मराठवाडा केसरी, मौजे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर येथे. आणि मित्रांनो, पाच लाखाचं भव्य दिव्य असं मैदान होणार आहे त्या ठिकाणी. आणि मित्रांनो, कोणकोणते नंदी या मैदानासाठी सज्ज झाले ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, बिनजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आवडेल कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी मथुर एक हजार एक. मित्रांनो, मथुर आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील मित्रांनो या पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज होताना दिसतोय. चालू सीझनमध्ये गुलालाचा बादशाह म्हटल्यात काय हरकतच नाही. स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा देखील सज्ज. आपल्या सगळ्यांचा लाडका मोहित शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो या भव्य दिव्य अशा मराठवाडा केसरी पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज होताना दिसतोय. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा देखील या पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज होताना दिसतोय. मित्रांनो, घोटकरांचं छोटं रॉकेट घोटकरांचा सर्जा देखील या भव्य दिव्य अशा पाच लाखाच्या मैदानासाठी आपल्याला सज्ज होताना दिसतोय. मित्रांनो, या मैदानामध्ये घोटचा सर्जा देखील पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, एक देखणं हत्यार, बैलगाडा क्षेत्रातील देखणं हत्यार म्हटलं की कारोंडेकरांचा चिक्या मित्रांनो, हा देखील या पाच लाखाच्या भव्य दिव्य अशा मैदानासाठी मित्रांनो सज्ज होताना दिसतोय. आणि त्यानंतर मित्रांनो, करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील मित्रांनो यात मैदानामध्ये प्रमुख दावेदार असणार आहे. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा साई अकरा अकरा देखील या मैदानामध्ये पळताना दिसेल. शाकीर पठाण यांचा हिंद केसरी राजा देखील या मैदानासाठी मित्रांनो सज्ज होताना दिसतोय. आणि मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा मित्रांनो, आता पिस्टन संभाजीनगर येथेच आहे, तो देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो, शाकीर पठाण यांचा सम्राट देखील मित्रांनो या भव्य दिव्याच्या संभाजीनगर येथे होणाऱ्या मैदानासाठी सज्ज होतोय.
मित्रांनो, अमित शेठ भाडे वाघोली पुणे यांचा हिंद केसरी चिमण्या. चिमण्या मित्रांनो हा देखील एक प्रमुख दावेदार असणार आहे पाच लाखाच्या मैदानासाठी. मित्रांनो, येडा चित्ता हा देखील मित्रांनो एक प्रमुख दावेदार असणार आहे पाच लाखाच्या मैदानासाठी. चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीकरांचा राजा हा देखील मित्रांनो आपल्याला पाच लाखाच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो मित्रांनो. मित्रांनो, साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या सहाशे बावीस देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. सोन्या बावीस अकरा हा देखील मित्रांनो आपल्याला छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या मैदानासाठी सज्ज होताना दिसतोय. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा डॉन मित्रांनो आपण एक संभावित सांगू शकतो. मित्रांनो, तेजा डॉन देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो.
मित्रांनो.
उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा हिंदकेसरी अर्जुन देखील मित्रांनो आपल्याला पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज होताना दिसतोय. आणि मित्रांनो, सुंदर अशी अर्जुनची गाडी पळू शकते मित्रांनो या पाच लाखाच्या मैदानामध्ये. त्यानंतर मित्रांनो, सागर शेठ कटरे घानंद यांचा मित्रांनो बाब्या देखील या मैदानासाठी आपल्याला सज्ज होताना दिसतोय. मिलिटरी अपशिंकरांचा मित्रांनो व्हाईट गोल्ड चित्र्या चित्र्या देखील मित्रांनो आपल्याला या पाच लाखाच्या मैदानामध्ये भव्य दिव्याच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, शंकरपटचा महाराजा महाराज देखील मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो.